Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, Mind Game. आज आपण बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी काय आकृती बनवलेली आहे. यामध्ये किती चौरस आहेत बाळांनो?
7.
7. चला मोजूयात का आपण?
1 2 3 4 5 6 7.
करेक्ट, 7 चौरस आहेत. मग आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की आता यापासून काय बरं बनवायचं, तर नीट ऐका. कोणत्याही दोन स्टिक हलवून तुम्हाला बनवायचे आहेत 4च चौरस. कमी करायचे. 7चे किती बनवायचे? 4. ओके, गेम समजला? इझी गेम आहे, फक्त थोडंसं डोकं वापरायचं. ओके, चला सगळ्यात पहिल्यांदा आता चान्स देऊया आपण समृद्धीला. ये बेटा समृद्धी पुढे. चला स्टार्ट समृद्धी. दोन स्टिक हलवायच्या. ओके, फर्स्ट चान्स आहे हा समृद्धीचा आणि सेकंड चान्स. ओके, चला समृद्धीने बनवलेले आहेत का 4 चौरस? बनवले समृद्धी? नाही. बघा इथे 1 2 3 आणि हा काही चौरस बनलाय का? नाही, तो आयत आहे. ठीक आहे, चला छान प्रयत्न केला समृद्धी बाळा तू. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. 2 चान्स आहेत समर्थ तुझ्याकडे. ओके, फर्स्ट चान्स आहे समर्थचा. आणखीन एक चान्स समर्थ. ओके समर्थ, झाले 2 चान्स. दोनच चान्स आहेत ना समर्थ आपल्याकडे. 2 चान्समध्ये आपल्याला किती चौरस बनवायचे?
4.
4. ओके, बनले का?
नाही.
नाही. बघा इथे 1 आणि 2 हा 2 चौरस बनलेले आहेत. इकडे एक स्टिक तशी शिल्लक राहिली आणि हा जर मोठा पकडला तर तो एक चौरस होईल, है की नाही? पण आपल्याला किती हवेत चौरस? 4. चला छान प्रयत्न केला तू समर्थ. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. सरस्वती बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे. आणखीन एक चान्स आहे तुझा सरस्वती. सेकंड चान्स बघूया सरस्वतीला जमतंय का. चला सरस्वती कुठे ठेवतीये बघूया आता दुसरी स्टिक. सरस्वती तिथे नाही ठेवायची का? ओके, काय बनवायचंय काय सरस्वतीला? कुठे ठेवायची सरस्वती? ओके चला सरस्वती बाळा, बनले का तुझे चार चौरस? नाही. चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा आदित्य. दोन चान्स आहेत हा आदित्य तुझ्याकडे आणि आपल्याला चौरस बनवायचे आहेत चारच, कमी करायचे आहेत आपल्याला. जास्तच कमी करणं थोडंसंच डिफिकल्ट आहे. पहिला चान्स आहे हा आणि हा सेकंड चान्स म्हणजेच लास्ट चान्स आहे हा. आदित्य कुठे ठेवणार आहेस बघ. ओके चला आदित्यने ठेवलेली आहे. आदित्य बेटा बनले का रे चार चौरस? ओके नाही, चला काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके पहिला चान्स आहे हा आर्यनचा, बघूया आर्यनला जमतंय का. Okay and the second chance. चला आर्यनला पण जमलेला आहे का बघूया आपण. हा एक चौरस आहे आर्यन, आहे का? 2 3 4 5 6 है ना आर्यन? आपल्याला किती हवेत? चारच चौरस हवेत आर्यन. छान प्रयत्न केला बेटा तू, काही हरकत नाही. पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. समर्थ तुझ्याकडे 2 चान्स आहेत. ओके पहिला चान्स आहे समर्थ हा, आणखीन एक चान्स, सेकंड चान्स. ओके चला समर्थ बाळा, समर्थने किती चौरस बनवलेत बघूया आपण. हे थोडीशी स्टिक त्याची हल्ली आहे की नाही समर्थ? मोज आता. हा 1
2 3
3, 3 बनलेत. आपल्याला किती हवेत?
4.
4. पण तू प्रयत्न छान केलास बेटा, तू 3 तरी बनवलेस, व्हेरी गुड. चला आता आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. पुन्हा आहे तसंच ठेव. परी बेटा are you ready?
Yes teacher.
Okay start बेटा. 2 चान्स आहेत हा Pari. Okay first and second. Okay मला सांग परी, बनलेत का तुझे 4 चौरस? दाखव मला.
1 2
हा 2
2 3 4.
हे बघा परत एकदा मी सांगते. हा 1, हा एक बनलेला आहे बरोबर, हा दुसरा, हा तिसरा आणि हा मधला एक चौथा. सॉरी माझ्याकडनंच हल्लं ते, परत मी नीट ठेवते व्यवस्थित. आणि हा एक चौथा चौरस तयार झालेला आहे. अशा प्रकारे winner of the game is परी. परी, कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा, वेल डन. बरोबर 4 चौरस बनवलेले आहेत. परी, कसं जमलं ग बाळा तुला?
टीचर, मी थोडासा विचार केला.
विचार केला आणि मग जिंकले.
जिंकले.
Very good. कसं वाटतंय तुला जिंकून?
खूप छान.
छान वाटतंय. Very good. बघा, परीनी अगदी बरोबर 4 चौरस बनवलेले आहे. तिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
Very good. इयत्ता पहिलीची परी, तिने एवढं डिफिकल्ट पझल सॉल्व्ह केलेलं आहे, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन परी.
Thank you teacher.
Welcome बेटा. Very nice and keep it up. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.